नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं ॲग्रो सोल्युशनमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण कांदा पिकाबद्दल बोलू. आपले एक ते दोन व्हिडिओ, दोन ते तीन व्हिडिओ आपण जे आहे तर कांदा पिकाचे आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आणि आता पुन्हा एक आपण एक व्हिडिओ अपलोड करत आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आहे तर एकदम खास आहे आणि सध्या या व्हिडिओची प्रत्येक शेतकऱ्याला गरज आहे, कांदा उत्पादक खास शेतकऱ्यासाठी. शेतकरी मित्रांनो, आपण कांदा जर आता बघितला, सध्या कांदा पिकामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा दिसून येत आहे, म्हणजे पासष्ट सत्तर दिवसाची ऑलरेडी क्रॉप झालेली, त्यामध्ये दुसरा रासायनिक खताचा डोस हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दिला. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कांदा पिकामध्ये हलका असा पिवळेपणा पडलेला आहे, कांद्याची वाढ ही थांबलेली आहे आणि त्याची ग्रोथ ही आपल्याला प्लॉटची होताना कांदा पिकाची दिसत नाही. तर त्याचे कार बरेच शेतकरी त्याच्यावरती स्प्रे घेत आहे किंवा वेगवेगळे प्रयोग करून बघताय, पण तरी त्याला पाहिजे तसा रिस्पॉन्स हा मिळत नाही. एक येवल्याचे शेतकरी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर चौधरी नावाचे, तर त्यांनी मला फोन केला आणि काही <clears throat> photo पाठवले. तर फोटो बघितल्यानंतर त्या पिव प्लॉटमध्ये सत्तर पंच्याहत्तर टक्के पिवळेपणा हा दिसतोय. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा पा दिवस माळवतो तेव्हा जेव्हा माळवच्या टा माळवतो तेव्हा जर आपण त्या प्लॉटवरती गेलो तर ते प्लॉट हा आपल्याला एकदम पिवळा दिसतोय. पंच्याहत्तर टक्के प्लॉट पिवळा झाला, हाईट थांबलेली आहे. शेतकरी मित्रांनो, वातावरणाचा काही बदल असू शकतो, त्यानंतर काही धुक्याचा प्रादुर्भाव असू शकतो किंवा अन्नद्रव्याचीही कमतरता असू शकते. तर मुख्य जर आपण बघितलं की आपण जेव्हा म्हणजे हे क्रॉप घेत असतो त्याच्यामध्ये आपल्याला जे आहे तर बऱ्याचशा ठिकाणी मला असं लक्षात येतं की मॅग्नेशियम या ज्या खताची आहे तर बऱ्याचशा पिकामध्ये कमतरता येते. आता तुम्ही म्हणसाल कसं, शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियमचं काम आहे क्लोरोफिल तयार करणं. आता क्लोरोफिल म्हणजे काय, तर शेतकरी मित्रांनो, क्लोरोफिल म्हणजे क्लोरोफिल हा इंग इंग्लिश शब्द आहे. तर याच्यामध्ये आपण क्लोरोफिल म्हणजे की रंग तयार करण्याची प्रक्रिया, म्हणजे त्याला आपण क्लोरोफिल म्हणतो आणि तो कुठला रंग, तो हिरवा. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम जे आहे तर मुख्य अन्नद्रव्यामध्ये येतं. मॅग्नेशियमची जर कमतरता असेल तर प्लॉटमध्ये पिवळेपणा हा जास्त दिसतो. त्याचबरोबर क्लोरोफिल हे होताना आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, क्लोरोफिल जर प्लॉटचं होत नसेल तर प्लॉट ऑलरेडी पिवळा होणार आहे, प्लॉटची वाढ थांबणार आहे. आणि मॅग्नेशियमचं कार्य काय आहे की समजा आता हा प्लॉट्स आहे, आता जर आपण बघितलं तर याचे जे आहे तर शेंड्यापासून, म्हणजे आता हा बुड आहे, हा बुडका, या बुडक्यापासून तर पार या शेंड्यापर्यंत ती ही जी क्लोरोफिल आहे ही होण्याची ट्रान्सलोकेट म्हणजे शेंड्यापासून तर आपलं बुडापासून तर शेंड्यापर्यंत जी क्लोरोफिल आहे तर ट्रा ट्रान्सलोकेट करण्याचं काम हे मॅग्नेशियम सल्फेट करत असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सेल डिव्हिजन, सेल डिव्हिजन म्हणजे काय, कोशिका विभाजन. तर कोशिका विभाजनचं आहे तर या पानामध्ये हे पान असतं त्याच्यामध्ये कोशिका विभाजन म्हणजे एकापासून दोन, दोनापासून चार असं तयार करण्याचं काम हे मॅग्नेशियम सल्फेट करत असतं. बरेच शेतकरी काय करतात की सल्फर असेल, त्यानंतर नायट्रोजन, त्यानंतर फॉस्फरस, त्यानंतर पोटॅश, बास या खतांची जास्त म्हणजे जे हे खतं म प्रामुख्याने पहिल्या डोसमध्ये पण तेच ॲड करतात, सेकंड न्यूट्रिशनमध्ये पण त्या सेकंड डोस जेव्हा देतात त्याच्यामध्येही तेच ॲड करतात. आणि त्यामुळे मग काय होऊन जातं की बऱ्याचशा वेळेस आपल्याला काय आपल्याला असं वाटतं की आपण बेसल डोस दिला आहे आणि त्याचबरोबर युरियाचा वापर, युरियाने तात्पुरता आपल्याला एक दिसतं, युरियाची ही काम तेच आहे की क्लोरोफिल तयार करण्याचं काम युरियासुद्धा करतो, पण युरिया हा लिमिटेड प्रमाणामध्ये करतो शेतकरी मित्रांनो.
आणि ट्रान्सलोकेशन म्हणजे युरिया जे आहे तर ह्या म्हणजे पानाच्या बुडकापासून तर शेंड्यापर्यंत जे आहे तर आपल्याला व- तिची जी क्लोरोफिल म्हणजे प्रक्रिया होताना आपल्याला युरियामुळे दिसत नाही आणि पाहिजे तसं अपेक्षित आपल्याला युरियामुळे रिझल्ट मिळत नाही. त्याचे कारण काय, तर आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट प्रॉपर आपल्या शेताला देणं गरजेचं आहे. आता मॅग्नेशियम सल्फेट मुळं काय होतं की झाडामध्ये रोगप्रतिकार क्षमताही वाढते. कीटकापासून जे बुरशी असेल किंवा इतर जे इन्सेक्ट असतात, थ्रिप्स असेल किंवा माईट असेल, तर जमिनीमधले किंवा झाडावरचे, तर त्याच्यापासून जे आहे तर रोगप्रतिकार क्षमताही वाढते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काय असतं की आपण जे पिकं घेत असतो, म्हणजे वारंवार कांदा पीक असेल, त्यानंतर मक्का पीक असेल, त्यानंतर ऊस पीक असेल, तर ह्या पिकांना सगळ्यात जास्त जे आहे तर जे आहे तर मॅग्नेशियम हे अपटेक होत असतं. जास्तीत जास्त मॅग्नेशियम जमिनीतलं जितकं जास्त मॅग्नेशियम अपटेक होतं, त्यानंतर आपण जेव्हा सेकंडरी क्रॉप घेतो किंवा दुसरी पीक आपण घेतो, तर त्या पिकाला त्या न्यूट्रिशनची गरज भासत असते आणि ते न्यूट्रिशन त्या मातीतून त्या पिकाला मिळत नाही. तर त्याच कारणा त्याच पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं, कांदा पीक असेल किंवा लसण पीक असेल, यामध्ये पिवळटपणा वाढणे, त्यानंतर वाढ थांबणे, त्यानंतर ग्रोथ पाहिजे अपेक्षित ग्रोथ न होणे आणि आपण बुरशीनाशक, कीटकनाशक, इन्सेक्टिसाईड, पी जी आर यासारख्या औषधांचा आपण भरमसाठ वापर करतो आणि आपला खर्च हा वाढत चालतो ना आणि अपेक्षित उत्पन्नामध्ये आपले वाढ होताना आपल्याला दिसत नाही. बऱ्याचशा म्हणजे आपण जे आहे तर आपला आजार वेगळा आहे, त्यानंतर आपण खर्च हा वेगळा करतो. बरेच शेतकरी असं म्हणतील की पुन्हा की बा पिवळा पडतोय तर मग तुम्ही झिंक किंवा फेरस. शेतकरी मित्रांनो, झिंक फेरस हे आहेच, पण झिंक फेरसबरोबर मॅग्नेशियमचं हे होणार नाही. ते एकदम कमी प्रमाणामध्ये लागतात, ते सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, ते स्प्रेमध्ये ॲडजस्ट होतात. पण मॅग्नेशियम सल्फेट जे आहे तर आपल्याला एकरी आपण जेव्हा असं जेव्हा समजा ड्रीपद्वारे जर द्यायचं ठरलं तर एक पंधरा ते वीस किलोपर्यंत आपण ड्रीपद्वारे देऊ शकतो किंवा खतामध्ये जर द्यायचं ठरलं तर पंचवीस किलोपर्यंत आपण बेसल डोसमध्ये त्याला आपलं जे रासायनिक खत आहे तर त्यामध्ये आपण वापरू शकतो. त्याचे दुसरा आहे तर दुसऱ्या जे न्यूट्रिशन आहे जमिनीमध्ये किंवा दुसरे रासायनिक घटक असतात जे त्याच्यासोबत त्याची कंपाऊंडिंग होत नाही, रासायनिक अभिक्रिया होत नाही जास्त जरी झालं तरी, आणि कुठल्या न्यूट्रिशनला ते फिक्ससुद्धा करत नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ खास कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आहे आणि जे कांदा उत्पादक शेतकरी त्यांच्या या समस्या आहे तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा शेअर करावा जास्तीत जास्त आणि लाईक करावं आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.